नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे, आपल्याला करात सूट मिळते का, किंवा म्हणजे कसं असते, आपल्याला व्यवसाय करायचा असतो किंवा व्यापार करायचा असतो किंवा आपल्याला एखादे काहीतरी कारखाना काढायचा असतो. कारण का काढायचा असतो, तर आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असतं. कारण आत्ता बघतोय आपण नोकऱ्या मिळणं किती कठीण झालेलं आहे आणि नोकरीला कसं 10-15 हजार किंवा 20,000 अमुक एक रक्कमच पगार असतो. पण एक काही दिव्यांगांची इच्छा असते की आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आपल्याला स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे, आपलं स्वतःचं अस्तित्व काहीतरी सिद्ध करून दाखवलं पाहिजे किंवा दाखवायचं असतं. आपले काहीतरी इच्छा असतात, ड्रीम्स असतात. त्या उद्देशाने काहीतरी छोटा मोठा कोणीतरी घरगुती व्यवसाय चालू करतं, कोणी बेकरी काढतं, कोणी किराणा स्टोअर काढतं किंवा कोणी अन्य काही गॅरेज काढतं, कोणी कारखाने काढतं. अशा असंख्य गोष्टीमध्ये आपल्याला काढायची इच्छा असते किंवा करायची इच्छा असते. तर त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये येतात अडचणी, असंख्य अडचणी येतात. म्हणजे कर, लाईट बिल असेल, बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्यात जे अनावश्यक पैसे जातात आपले वाया, तर त्यात पैसे वाया जाऊ नये म्हणून आपल्याला करामध्ये सूट मिळते. आपल्याला जे काही कर असतं आपलं, म्हणजे गव्हर्नमेंटला आपण जे काही कर भरणार आहोत तर त्या करामध्ये आपल्याला 40%च्या वरती जर आपलं दिव्यांगत्व असेल, दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट आपल्याकडे 40%च्या वरती असेल तर आपल्याला हमखास सूट मिळते. त्यात 40 ते 100% जर आपलं दिव्यांग प्रमाणपत्र असेल तर आपल्याला करात 100% सूट मिळते. आणि याचा GR 2006 March 2006 मध्ये निघालेला आहे आणि तो अधिकृत आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून निघालेला आहे आणि त्याचा फायदा आपण आरामशीर घेऊ शकतो. कारण तसा GRच आहे. GR तुम्ही कुठेही शोधू शकता, गुगलवरती जाऊन शोधला तरी सुद्धा चालतो. जो करात सूट देणारा GR म्हणून सर्च केला तरी सुद्धा तिथे मिळू शकतो आपल्याला तो GR. तर तिथून घेऊन आपण ज्या काही आपल्याला योजना मिळतात, ज्या काही आपल्याला सुविधा मिळतात, तर त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे, ही एक माफक अपेक्षा. कारण का, जर आपण सूट घेतलो नाही, म्हणजे सुविधा आपण घेतलो नाही किंवा आपल्याला ज्या काही योजना मिळतात त्या जर आपण घेतलो नाही तर दुसरं कोणी <clears throat> घेणार नाही असं नाही, दुसरे पण घेतच आहेत, पण आपलाही फायदा झाला पाहिजे असं माझं मत आहे. कारण जे बाकीचा जो समाज आहे तो तर त्यांचा फायदा घेतोयच, जे काही शासकीय योजना असतील त्याचा. मग आपण का घेऊ नये, आपण काय आपल्याला काही येत नाही का घ्यायला, तर येतंय, फक्त आपल्याला माहितीचा अभाव असल्यामुळे आपण घेत नाही. तर हे माहितीचा अभाव म्हणजे माहिती घ्यावी आणि त्यातून त्यात ज्या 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 काही योजना किंवा ज्या काही लाभ आहेत, जे काही लाभ आहेत तर ते वेळोवेळी घेत जावे, ही नम्रतेची विनंती. आणि लक्षात ठेवा, आपल्याला कोणताही व्यवसाय करायचा असेल, व्यापार करायचा असेल किंवा कारखाना काढायचा असेल किंवा उत्पादनाचं जे काही असतं ते चालू करायचं असेल तर त्यात आपल्याला हमखास सूट मिळते. आणि ती सूट आपण ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल किंवा तालुका पंचायत असेल, इथून सगळीकडून आपण ते करात सूट घेऊ शकतो. म्हणजे जिथं आपण राहतो ते जिथं आपण व्यवसाय ज्या एरियात करायचा आहे, म्हणजे ग्रामपंचायत असेल, नगरपालिका, नगरपंचायत किंवा महानगरपालिका, इथं कुठेही व्यवसाय करणार तर असू तर तिथं आपण ती सूट घेऊ शकतो.
हे लक्षात असू दे आणि लक्षात ठेवा. आणि याच्यासाठी कागदपत्र काही जास्ती लागत नाहीत, फक्त जे आपलं हे असतं अपंगाचा दाखला असतो 40%च्या वरचा, तर तो अपंगाचा दाखला तिथं जोडून ते फॉर्मॅलिटी कंप्लीट करायची असते, त्याच्यात आपल्याला सूट मिळतेच. आणि लक्षात ठेवा, 2006ला मार्चमध्ये GR निघालेला आहे, तो GR कधी पण तपासून बघू शकता. जर मला तो GR मिळाला तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेन, पण तुम्ही माहिती घ्यायला सुरू करा. माहिती ज्या वेळेला घ्याल त्यावेळेलाच आपली प्रगती होईल, हे लक्षात ठेवा. हे सांगून मी थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.